साहेब मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे साहेब तुमचं जे सरकार आलेले देवाची शपथ वाहून सांगतो ओबीसी मला आलेलं मळ आलेलं नाही नाही पण त्यांना विनंती तुम्हाला जर भिहू वाटत असेल तर तुम्ही छगन भुजबळ साहेबांना मुख्यमंत्री करा छगन भुजबळ पार्टीचे नाहीत असं वाटत असेल तर पंकजा ताईला मुख्यमंत्री करा ती महिला असून यांचं कंबर न मोडल्याशिवाय राहणार नाही पण आमच्या ओबीसीच्या ताटातलं आमच्या लेकरा आम्ही म्हणत नाहीत आम आमच्या ते म्हणित असतोय ते आंतरवेलीचा <laughs> आमच्या लेकराच्या ताटातलं दुसरे काही बकऱ्याच्या ताटातलंय का <laughs> मग देवेंद्र सर्व देवेंद्र, देवेंद्र भाऊला विनंती या तुम्ही डोकं जाग्यावर ठेवा साहेब आणि तुम्हाला सत्तेवर बसवलंय फक्त आणि फक्त या ओबीसी न बसवलंय हे फक्त इसरू नका अहो लोकसभेला किती त्यांनी इकडे अपप्रचार केला खासदार त्यांचे आले विधानसभेला सगळ्या ओबीसी एक झाला मग झाल्याच्या नंतर किती जागा आल्या भाजपच्या किती आल्या जवळजवळ एकलं भाजप बहुमताच्या जवळ गेलं म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे तुम्ही ओबीसीच्या बाजूने निर्णय द्या आणि कुणाच्या धमकीला बळी पडू नका जरी ओपन समाज जास्त असला तरी त्याच्यापेक्षा जा ओबीसी जास्त येत ओबीसीच्या पारड्यात तुम्ही चांगलं माप द्या ओबीसी तुम्हाला पुन्हा आणखीन सत्तेवर बसवल्याशिवाय राहणार नाही मी एवढं बोलतो जय भगवान जय आहिल्याबाई होळकर जय छत्रपती शिवाजी महाराज जय आंबेडकर परळीचे हो परणीच, परळीत आहे परणीच, मी हा लोक सांगाल तुम्ही मोर्चामध्ये सहभागी झालात का हा मोर्चा हाच सांगतो महाराष्ट्रातल्या सरकारला ओबीसी मध्ये किती दम आहे ओबीसी एक बारूद आहे आणि ओबीसीचा स्फोट झाला ना या महाराष्ट्रातलं भारतातलं ओबीसीच्या शिवाय सरकार राहू शकत नाही ओबीसी एवढा खतरनाक आहे ओबीसी फक्त बटनातून बटन दाबतो मतदानाच्या आणि त्याच्यातून वाट लावतो ओबीसी काय आहे ओबीसी गरीब समाज आहे ओबीसीमध्ये बारा बलुतेदार अठरा आलुतेदार आणि माधव पॅटर्न या माधव पॅटर्न जर जमला ना या महाराष्ट्राची वाट लागाय लागायला वेळ लागणार नाही या, ना या सरकारनं ना जो दोन ऑक्टोबरचा जी आर काढला आहे ना सप्टेंबरचा त्या जी आरची तर होळी अख्ख्या महाराष्ट्रातल्या ओबीसीनं केलेलीच आहे पण याच्यानंतर भुजबळ साहेब आज आज इथे येत आहेत बीडमध्ये मी लातूरचा आहे मी लातूर ओबीसी आलो आहे पण ओबीसीचा नादच खोळा बीडचा तर खोळाच खोळा पण अख्ख्या महाराष्ट्राचा पण नाद खोळा ओबीसीचा नाद या सरकारनं ना इथल्या करू नये महाराष्ट्रातल्या मी आदरणीय देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन बगलबच्चे मुख माझे उपमुख्यमंत्री उप उपमुख्यमंत्री उप, यांना सांगू इच्छितो या बीड शहरातून या बीड जिल्ह्यातून आणि मराठवाड्यातून जर या तिघानी हा जी आर ओबीसीच्या विरोधला विरोधातला जर रद्द नाही केला यांची इथं ओबीसी महाराष्ट्रात होळी करणार आहे म्हणजे करणार आहे याच्यानंतर हा जी आर तात्काळ रद्द करण्यात यावा नाहीतर येणारा येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि ग्रामपंचायतच्या निवडणूक आहेत विनाकारण विनाकारण या चालू सरकारला वेगळेच बोगायची पाळी येईल हे इथला जो महाराष्ट्रातला ओबीसी आहे खतरनाक आहे मी जसं मागाशी म्हणलं फक्त पटनातून कार्यक्रम करते असा बाहेर नाही येणार गपचिप नाही येणार पण गपचिप जाऊन बटन दाबते मग सरकारनं ई व्ही एममध्ये घोटाळा केला तर चालेल पण ओबीसी त्या बटनातून कार्यक्रम करल या सरकारचा भारतातल्या केंद्रातल्या असू द्या नाही तर महाराष्ट्रातल्या असू द्या तात्काळ एकनाथ शिंदे अजितदादा पवार आणि फडणवीस तीन प्रकारचे तीन मंत्री यांनी ओबीसीच्या विरोधात काढलेला जी आर आव कसं आहे माहीत आहे का आमच्याकडे कुठली सत्ता नाही ओबीसी असा एक माणूस समाज कुठल्या संस्था आहेत आमच्याकडे ओबीसी कुठले चाकर कारखाने आहेत कुठल्या बँका आहेत काय आमच्याकडे काय आमच्याकडे हाय काय तुम्ही सांगा ना मीडियालाच एक प्रश्न विचारतो ओबीसीच्या हातात काय ओबीसीच्या ज्या काही जाती आहेत तीनशे पंच्याहत्तर पंच्याऐंशी या जर उठल्या तर कोणालाच कळणार नाही कोणालाच समजणार नाही भारतावर राज्य राहील ओबीसीचं भारताचा प्रधानमंत्री राष्ट्रपती सगळीकडे आमचा जर राहील ओबीसीचा तवा खोट्या मारेल ओबीसी मग कळल आता समजायला पाहिजे सरकारला भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या ओबीसी बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते ओबीसी सो, सोया हुआ हाती है अगर वो जाग गया तो क्या होगा सब तोडा के डालेगा सब लोगों को ही के ऐसा है सोया वाला है अभी जागेगा जाग रहा झाला नाही एवढा साहेब अजून झाला नाही एवढा जागा झालाय ते ह्यांखाल तोरत कळन नाही पूर्ण जागा झालं ना ओबीसी मग संपला यांचा झेंडा पिवळाच राहील भारतावर आणि महाराष्ट्रात वर <laughs> आ, सा। देवेंद्र भाऊ देवेंद्र